नमस्कार. आता हा व्हिडिओ तुम्ही पाहायला लागले म्हणजे साहजिक आहे तुम्हाला इंद्रधनुष्य कसा बनतो हे समजून घ्यायचं आहे. हे तर तुम्हाला समजणारच आहे हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर. पण तुम्हाला त्याआधी एक गोष्ट दाखवतो. बघा, ग्रुप बी 2019 मध्ये विचारलेला प्रश्न, group C 2018, group B 2019, Rajyaseva 2019, group B 2024, technical MPSC 2022, clerk mains 2022. Topic एक, परंतु प्रश्न अनेक. तुम्ही म्हणाल की इंद्रधनुष्यामध्ये एवढे प्रश्न विचारले, सगळे सगळे इंद्रधनुष्याचे नाहीये, परंतु इंद्रधनुष्य हे समजून घेताना आपल्याला ज्या बेसिक गोष्टी समजून घेणार आहोत त्या बेसिक गोष्टींवरती हे प्रश्न आहेत भरपूर सारे. फक्त तुम्ही पुढचे 10 ते 15 मिनिटं थांबा, धीर धरा. हे समजलं की तुम्हाला हे जे प्रश्न जे तुम्हाला दाखवलेत ना, एकदम चिंदी वाटणार, एका सेकंदमध्ये त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल. ठीक आहे, फक्त तुम्ही पुढचे 10 ते 15 मिनिटं एकदम कॉन्सन्ट्रेशनने, फुल कॉन्सन्ट्रेशनने ऐका. बघा, पहिलं आपल्याला बेसिक कोणते घ्यायचं आहे? प्रकाशाचे अपवर्तन, रिफ्रॅक्शन. प्रकाशाचं अपवर्तन, Refraction of light. आता हे काय होते, जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो. आता माध्यम म्हणजे काय, जसं हवा ही एक माध्यम आहे, पाणी हे दुसरं माध्यम आहे, काच हे तिसरं माध्यम आहे. जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात, म्हणजे समजा हवेतून पाण्यामध्ये गेला, तर तो काय करतो, आपला मार्ग थोडासा वळवतो, थोडासा वाकतो. जसं तुम्ही काचेच्या ग्लासामध्ये कधी ना कधी पेन्सिल लहानपणी भरपूरदा आपल्याला मजा वाटायची, पेन्सिल टाकली की थोडीशी वाकल्यासारखी वाटायची आपल्याला. ठीक आहे, तर ही पेन्सिल ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेस काय होते, जिथून पाणी सुरू होते तिथून असं वाटते की तुटली की काय. हे दुसरं काही नसून प्रकाशाचं रिफ्रॅक्शन म्हणजे अपवर्तन आहे, प्रकाशाचं अपवर्तन. आता हा एक एक्सपेरिमेंट आहे, हा काचेचा क्यूब आहे. ठीक आहे, आता हे काय झालं, हे त्याची नॉर्मल झाली, म्हणजे या सरफेसला परपेंडिक्युलर 90 डिग्रीने एक लाईन जर का आपण काढली तर त्याला आपण काय म्हणतो असतो, नॉर्मल म्हणतो असतो. त्याच प्रकारे मी इथे पण एक नॉर्मल काढतो. ठीक आहे, आता बघा, ज्यावेळी प्रकाश या काचेवरती पडतो तर आता हवेमधून तो काचेमध्ये चालला, म्हणजे कमी घनतेच्या माध्यमातून जास्त घनतेच्या माध्यमात चालला आहे तो. तर ज्यावेळेस घनता वाढते त्यावेळेस काय करतो, हा जो प्रकाश आहे तर तो या नॉर्मलकडे असा वळतो. तो सरळ जायला पाहिजे होता, परंतु तो अशी इकडे थोडासा वाकला. हे बघा, वाकला की नाही, नॉर्मलकडे वाकला की नाही तो. त्याच प्रकारे ज्यावेळेस आता काचेतून बाहेर निघत आहे हवेमध्ये, त्यावेळेस काय करतो, हा असा असा सरळ निघायला पाहिजे होता, परंतु तो काय होतो, आता या हे जे नॉर्मल आहे त्याच्यापेक्षा दूर जातो, आणखी दूर जातो, आणखी जास्त इकडे वाकतो विरुद्ध दिशेने. म्हणजे ज्यावेळेस तो जास्त घनता असलेल्या माध्यमात जातो त्यावेळेस त्या नॉर्मलच्या दिशेने म्हणजे तिकडे वाकतो, नॉर्मलकडे वाकतो. आणि ज्यावेळेस हवेमध्ये जातो म्हणजे कमी घनतेच्या माध्यमात जातो त्यावेळेस तो नॉर्मलकडून दूर जातो.
ठीक आहे, तर हे काय आहे, हे प्रकाश वाकून राहिला म्हणजे तो आपला मार्ग बदलवत आहे, त्यालाच आपण अपवर्तन रिफ्रॅक्शन म्हणत असतो. काय आहे याची डेफिनेशन? तर एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना प्रकाशाची दिशा बदलणे यालाच आपण काय म्हणत असतो, तर रिफ्रॅक्शन, अपवर्तन. ठीक आहे, आता दुसरं काय आहे, Total internal reflection. शब्द बघा, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, संपूर्ण आंतरिक म्हणजे आतमधल्या आतमध्ये, रिफ्लेक्शन म्हणजे काय, परावर्तन. म्हणजे कसं, जसं हा आरसा आहे, या आरशामध्ये जर का मी असा Light पाडला तर तो काय होतो, रिफ्लेक्ट होतो. लहानपणी आपण ते पण केलेलं आहे. आता टोटल इंटरनल रिफ्लेक्शन म्हणजे काय, ज्या वेळी ज्या प्रकारे आपण काय केलं होतं, हवेमधून पाण्यामध्ये प्रकाश पाडला तर काय तो वाकला होता, रिफ्रॅक्शन झाले होतं. आता काय करू आपण, हा जो टॉर्च आहे किंवा जो लेझर Light आहे तो पाण्यामध्ये घेऊन जाऊ आणि पाण्यामधून बाहेर काढू आपण त्या लाईटला. म्हणजे कसं, हा काय आहे इथे लेझर Light आहे आणि आता इथे पाण्यामधून बाहेर काढतोय आपण, तर अशा अँगलने आपण केला. आता हा असा सरळ सरळ जायला पाहिजे होता की नाही, असा असा, पण तो असा असा न जाता तो काय होतो, आता कमी घनतेच्या माध्यमात गेला ना तो, तर तो ह्या नॉर्मल कडून दूर जातो, म्हणजे हा असा न जाता असा जातो. याला आपण काय म्हणत असतो, रिफ्रॅक्शन. रिफ्रॅक्शन का बरं, कारण त्याने मार्ग बदलवला. ठीक आहे, बरं, आता तो सरळ जायला पाहिजे होता परंतु तो असा वाकला. पुन्हा हा जो टॉर्च आहे ना, हा टॉर्च इथचा इथे घेऊन जाऊ आपण, म्हणजे हे इथे घेऊन जाऊ. आता काय होईल, आता हा असा जाईल तो आणि परत इकडे असा वाकणार नाही का, जेवढा अँगल इकडे गेला तेवढा अँगल इकडे. आता बघा, म्हणजे हा इकडे गेला आणि हा असा सरळ पाण्याच्या सरफेसला असा सरळ असा रिफ्रॅक्ट झाला. रिफ्रॅक्ट म्हणजे काय, परावर्तित झाला, म्हणजे अपवर्तन झालं त्याचं. ठीक आहे, आता बघा, आता जर का हात जर का टॉर्च मी आणखी जर का इकडे नेला तर काय होईल, हा असा असा जाईल आणि हा जशाच तसा आतमधल्या आतमध्येच रिफ्लेक्ट होणार. यालाच आपण काय म्हणतो, आतमधल्या आतमध्येच आणि पूर्णतः म्हणजे संपूर्ण आतमधल्या आतमध्येच म्हणजे आंतरिक. आता रिफ्रॅक्शन होत आहे का नाही, आता तर डायरेक्ट रिफ्लेक्टच होत आहे ना. सरफेसवरून जर का तो रिफ्लेक्ट असा जशाच तसा परत येत असेल तर त्याला आपण रिफ्लेक्शन म्हणतो. म्हणून इथे काय म्हणतो आपण, परावर्तन, संपूर्ण आंतरिक परावर्तन, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, याला टोटल इंटरनल रिफ्लेक्शन असं म्हणतात. ज्या अँगलमध्ये हा जो म्हणजे जो बाहेर निघणारा जो प्रकाश आहे तर तो सरफेसला एकसारखा होऊन जातो, त्या अँगलला आपण क्रिटिकल अँगल म्हणत असतो. एवढं लक्षात ठेवा. ज्यावेळी आपण जो प्रकाशाचा जो अँगल आहे तो क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त करतो, क्रिटिकल अँगलपेक्षा वाढवतो, त्यावेळेस काय होते, हा जो प्रकाश आहे तो जशाच तसा आतमधल्या आतमध्येच रिफ्लेक्ट होतो, त्याला आपण टोटल इंटरनल रिफ्लेक्शन असं म्हणतो. ठीक आहे, जसं हे जे आहे आपलं Opticle fibre पाहिलं असेल ना तुम्ही, झाडं, ते लाईटाचे झाडं, प्रकाश खाली असतो परंतु त्याच्या टोकांवरती अशी बारीक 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 Light लागलेली असतात, त्याला Opticle fibre म्हणत असतो. तुम्हाला दाखवतो मी ते. हे बघा, आता बघा हा काय केला आपण, मी लेझर Light याच्यामध्ये पाडला, एक मिनिट. हा, आता मी काय केलं, लेझर Light याच्यावरती पाडला. पहिले तर हे हवेमधून काचेमध्ये गेला, पाण्यामध्ये गेला, तर काय झालं, तो वाकला. ठीक आहे, आता पाण्यामधून तो बाहेर निघणार होता, परंतु क्रिटिकल अँगल कुठे आहे, हे इथे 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 क्रिटिकल अँगल होता, परंतु क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त अँगल आहे हा, हा इथून एवढा अँगल, त्याच्यामुळे काय होतो, हा आतमधल्या आतमध्येच रिफ्लेक्ट होतो. हा जो प्रकाश आहे आतमधल्या आतमध्येच रिफ्लेक्ट, Total internal reflection इथे झालं. आलं लक्षात? आता याचं बेस्ट उदाहरण कोणतं आहे, तर हे Opticle fibre. बघा, हे बारीक बारीक Opticle fibre आहे, त्याच्या आतमध्ये इथे काय केलं, Light लावलेला आहे, आणि या Opticle fibre हे कशी असे असतात आतमध्ये, तर हे जो प्रकाश जो आहे तो प्रकाश आतमधल्या आतमधलेच असा रिफ्लेक्ट होत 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 समोर समोर जाते. हे Opticle fibre total internal रिफ्लेक्शनचं एक बेस्ट उदाहरण आहे. ठीक आहे, याचा वापर आपण कम्युनिकेशन साठी मोठ्या प्रमाणात, इंटरनेटसाठी भरपूर वापर होतो याच्यात. ठीक आहे, आता बघा, आता दोन गोष्टी आपण पाहिल्या, रिफ्रॅक्शन पाहिलं, Total internal reflection पण पाहिलं. मग रिफ्रॅक्शन म्हणजे अपवर्तन, Total internal reflection म्हणजे संपूर्ण आंतरिक परावर्तन. ठीक आहे, आता आपल्याला पाहायचं आहे डिस्पर्शन. डिस्पर्स होणे, वेगवेगळे होणे. प्रकाश जेव्हा 7 रंगामध्ये विभागला जातो तेव्हा त्याला डिस्पर्शन असं म्हणतात. कसं, जसं हा Prism आहे, काचेचा Prism आहे, त्यावरती तुम्ही पांढरा Light असा लावा, सर्वात पहिले काय होईल, हवेमधून तो काय जात आहे, हवेमधून काचेमध्ये जात आहे, साहजिक आहे तो तर वाकणार. तर हा काय झाला, वाकला. परंतु वाकता वाकता तो काय करतो, आपली स्पीड सुद्धा कमी करतो. कारण आता हवेमध्ये जे कण होते ते दूर दूर होते, काचेमधले कण जवळजवळ आहे, तर साहजिक आहे ना, कण काय करतील, त्यांना अडथळा आणतील, त्या प्रकाशाच्या फोटॉनला अडथळा आणल्यामुळे त्यांची स्पीड कमी होईल. स्पीड कमी झाली की प्रकाशाचे रंग वेगवेगळे दिसतात. म्हणजे काही आता ह्या प्रकाशाचे काही प्रकाशाचा जो स्पीड आहे तो थोडासा कमी झाला, काहींचा त्याच्यापेक्षा कमी झाला, काहींचा त्याच्यापेक्षा कमी झाला, त्याच्यामुळे काय झालं, त्यांची वेवलेंथमध्ये कमी जास्तपणा आली. आणि प्रकाशामध्ये वेवलेंथ कमी जास्त झाली की प्रकाश वेगवेगळ्या रंगांचे प्रकाश तयार होतात. ठीक आहे, ज्यावेळेस पांढरा रंग हा याच्यावरती पडला त्यावेळेस काय झाला, पहिले तर तो वाकला, इथे काय झाला, सरळ निघायला पाहिजे होता परंतु तो वाकला. वाकला म्हणजे काय, ते डिस्पर्शन इथे झालं, सॉरी रिफ्रॅक्शन इथे झालं. परंतु वाकत असताना तो काय, त्यांनी काय झाली, या प्रकाशामध्ये ना काही कणांची स्पीड कमी जास्त झाली, त्याच्यामुळे वेगवेगळे रंग तयार झाले, लाल, पिवळा, निळा, जांभळा अशा प्रकारचे रंग तयार झाले. या रंग तयार होण्याला आपण म्हणतो डिस्पर्शन, अपस्करण, मराठीमध्ये अपस्करण. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या काचेमधून पुन्हा तो काचेच्या बाहेर निघून राहिला, म्हणजे हवेमध्ये निघून राहिला, तर पुन्हा काय होणार, तो पुन्हा वाकणार, आणि वाकत असताना पुन्हा त्याचे रंग आणखी वेगवेगळे मोठ्या प्रमाणामध्ये दिसतील.
का बरं रंग वेगवेगळे तयार झाले? कारण प्रकाशाचा वेग कमी झाला. जेवढा जास्त वेग कमी होईल तेवढे जास्त वेगवेगळ्या प्रकारचे रंग तयार होतात. आता तुम्ही म्हणाल की वेगचं काय आलं इथे? बघा, वेगचा जो प्रकाशाचा वेग आहे त्याचा फॉर्म्युलाच बघा काय आहे, लॅम्बडा आणि फ्रिक्वेन्सी न्यू, लॅम्बडा गुणिले न्यू. लॅम्बडा म्हणजे काय तर वेवलेंथ, तरंग लांबी, आणि न्यू म्हणजे काय त्याची फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी कधी बदलत नाही, फ्रिक्वेन्सी आहे तेवढीच राहते. आता त्याची वेग कमी झाला म्हणजे साहजिक आहे वेवलेंथ कमी झाली, नाही का. आता वेवलेंथ, आता समजा प्रकाशाची वेवलेंथ काहीतरी आहे 800 नॅनोमीटर काहीतरी आहे, 800 नॅनोमीटर आहे, त्याचा रंग काहीतरी होता, काहीतरी म्हणजे दिसत नव्हता किंवा पांढऱ्या रंगाचा होता. ज्यावेळेस याची वेवलेंथ कमी झाली, किती झाली, 700 झाली, त्यावेळेस त्याचा रंग कसा झाला, लाल बनला. त्यावेळेस तो प्रकाश काय बनला, लाल बनला. काही प्रकाशाची वेवलेंथ आणखी त्याच्यापेक्षा कमी झाली, काही प्रकाशाची वेवलेंथ फारच कमी झाली, 400 नॅनोमीटर झाली, 400 नॅनोमीटर झाली, त्यावेळेस तो जो पांढरा रंग होता तो काय बनला, जांभळा बनला, वॉयलेट. ठीक आहे. अशा प्रकारे प्रत्येक रंगाची वेगवेगळी वेवलेंथ आहे, वेगवेगळे तरंगलांबी आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे वेगवेगळे रंग इथून दिसून पडतात, प्रत्येकाची वेवलेंथ वेगवेगळी. लाल रंगाची तरंगलांबी जास्त आहे 700 आणि जांभळ्या रंगाची तरंगलांबी कमी आहे 400. 700 आणि 400 हा आकडा तुम्ही पाठ करून ठेवा. ठीक आहे. वेग बदलताना तरंगलांबी आणि आयाम सुद्धा त्याचा बदलत असतो, एवढं एक लक्षात असू द्या. आयाम म्हणजे काय तर हा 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 किती वर गेला किंवा हा किती खाली गेला त्याला आयाम म्हणत असतो. ठीक आहे. आता तुम्हाला ह्या 3-4 गोष्टी समजल्या, ह्या बेसिक होत्या. आता आपण येऊ इंद्रधनुष्याकडे. आता इंद्रधनुष्य कसा बनतो? आता हा जो Prism होता, मी तुम्हाला जो Prism दाखवला, आता तुम्ही या Prism च्या जागी काय करा, पाण्याचे बारीक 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 थेंब घ्या. आता पाण्याचे बारीक बारीक थेंब कसे लहानसेच असतील ना, एवढेले एवढेले एवढेसे लहानसे. ठीक आहे. आता याला Prism समजायचं. आता काय झालं, सूर्यप्रकाशाची किरणे या, आता हा तो बिंदू आहे, या बिंदूवरती पडला, सर्वात पहिले तिथे पडला. पहिले काय होणार, पहिले हा प्रकाश काय होणार, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जात आहे म्हणजे तो वाकतो. वाकतो म्हणजे काय तर रिफ्रॅक्शन, अपवर्तन. सर्वात पहिले इथे काय झालं त्याचं, या भागाला काय झालं, रिफ्रॅक्शन झालं. इथे काय झालं, रिफ्रॅक्शन म्हणजे काय, अपवर्तन. ठीक आहे. सोबत सोबत तो काय करतो, हे जे पाण्याचे कण आहेत जवळजवळ आहेत, हे काय करतात, प्रकाशाच्या वेगाला कमी करतात. म्हणजे त्या प्रकाशामध्ये जे वेगवेगळे भाग आहेत त्याची वेवलेंथ कमी जास्त होते, त्याच्यामुळे इथे रंग तयार होतात. म्हणजे पहिले तो प्रकाश तर वाकतो, परंतु वाकत असताना रंग पण वेगवेगळे तयार करतात. सर्वात वरती लाल रंग, त्याच्यानंतर पिवळा, असं करता करता सर्वात खाली जांभळा रंग. याचा अर्थ काय झाला की लाल रंग जास्त नाही वाकला. का बरं नाही वाकला, कारण त्याची तरंग लांबी 700 नॅनोमीटर मूळ जास्त आहे. ज्यांची तरंग लांबी जास्त असते ते जास्त वाकत नाही, परंतु ज्यांची तरंग लांबी कमी असते ते मात्र पटकन वाकतात. म्हणून बघा, लाल रंग जास्त नाही वाकला, जांभळा रंग जास्त वाकला, परंतु वाकले सगळेच रंग. पहिले रिफ्रॅक्शन झालं, त्याच्यानंतर मग त्यांचा वेगवेगळे रंग तयार झाले, म्हणजे काय डिस्पर्शन झालं. डिस्पर्शनला आपण काय म्हणतो, अपस्करण, अपस्करण. ठीक आहे. आता हा जशाच तसा बाहेर निघाला पाहिजे, ज्या प्रकारे Prism मधून आपला सातही रंग बाहेर निघाले होते याच्यामधूनही निघाला पाहिजे. परंतु इथे काय झालं, हे रंग अशा अँगलने इथे आले, म्हणजे हा नॉर्मल, हा काय झाला, त्याचा सरफेस झाला, हा त्याचा सरफेस झाला. ठीक आहे, हा त्याचा नॉर्मल झाला. परंतु हे असा अँगल होता, हा क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त होता, सातही रंगांचा क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त अँगल होता. त्याच्यामुळे काय झाले, हे सातही रंग आतमधल्या आतमध्ये रिफ्लेक्ट झाले, हे आतमधल्या आतमध्ये रिफ्लेक्ट झाले आणि इथे क्रिटिकल अँगलपेक्षा कमी आहे, त्याच्यामुळे हे बाहेर निघाले, सातही रंग बाहेर निघाले जशाच तसे. ठीक आहे. आता बघा, मी इथून पाहून राहिलो. आता आपण गाडी चालवत असतो, तर गाडी चालवत असताना रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना आपण समोरून जर का एखादी गाडी आली तर आपल्याला तो प्रकाश दिसतो, त्याच्या हेडलाईटचा प्रकाश दिसतो, म्हणजे समोरून येत आहे ना. आता इथे पण आपल्या डोळ्यासमोरून सात रंग येऊन राहिले म्हणजे इथे सात वेगवेगळे रंग दिसतील. त्याच्यामुळे आपल्याला या बाजूला सप्तरंगाचा जो इंद्रधनुष्य आहे, रेनबो, तो दिसतो. आलं लक्षात? पण त्यासाठी सूर्य आपल्या डोक्याच्या मागे पाहिजे असतो. डोक्याच्या मागे असला की समोर पाण्याचे थेंब. आता हे सूर्य हे जे इंद्रधनुष्य आहे तो कधी तयार होतो, नेमका कधी तयार होतो, ज्यावेळेस आकाश थोडंसं क्लिअर आहे, म्हणजे सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत पोहोचत आहे. त्याच्यानंतर आपल्या डोळ्यासमोर थोडंसं आभाळ आहे आणि त्याने काय केलं, पाऊस पाडला, बारीक बारीक थेंब आता आपल्या पूर्ण वातावरणामध्ये पसरलेले आहे आणि त्या थेंबांमधून हा मागचा जो सूर्याचा जो प्रकाश आहे तो जाऊन राहिला आणि तो टोटल इंटरनल रिफ्लेक्शन पण इथे होत आहे, संपूर्ण आंतरिक परावर्तन, आणि तो मग हे सातही रंग आपल्या डोळ्यामध्ये येत आहे, रिफ्लेक्ट होऊन येत आहे. म्हणून या बाजूला आपल्याला मागे सूर्य आहे परंतु आपल्याला समोर इंद्रधनुष्य दिसतो, बरोबर आहे. अशा प्रकारे इंद्रधनुष्य बनतो. इंद्रधनुष्य बनण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागल्या? सर्वात पहिले रिफ्लेक्शन झालं, रिफ्रॅक्शन झालं, अपवर्तन झालं. त्याच्यानंतर त्याचं काय झालं, वेगवेगळे सात रंग तयार झाले, त्याला अपस्करण म्हणतो. त्याच्यानंतर हे सातच्या सातही रंग पहिल्यांदा पूर्णच्या पूर्ण त्यांचं आंतरिक परावर्तन झालं, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन झालं. आणि त्याच्यानंतर मग तो बाहेर निघताना पुन्हा एकदा वाकतो, म्हणजे पुन्हा रिफ्रॅक्शन होते, पुन्हा एक वेळा, म्हणजे रिफ्रॅक्शन दोन वेळा होते, आतमध्ये जाताना बाहेर निघताना. परंतु डिस्पर्शन आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन एक एक वेळाच होते. तीन तीन गोष्टी याच्यामध्ये आल्या की नाही? ठीक आहे. तर अशा प्रकारे हा इंद्रधनुष्य आपला बनला. ठीक आहे. आपण आर्टिफिशियलही बनवू शकतो, म्हणजे आभाळ नाहीये परंतु आपल्याला इंद्रधनुष्य पाहायचं आहे, इच्छा झाली पाहायची, मग काय करायचं, असा फवारा घ्यायचा आणि नळीला असा बारीक फवारा घ्यायचा, मागून सूर्य म्हणजे मावळता सूर्य पाहिजे आपल्याला, तर मावळतीचा सूर्य आहे किंवा उगवत्याचा असला तर मग या दिशेने दिसणार आपल्याला, उलट्या दिशेने. तर मावळतीचा सूर्य आहे, प्रकाश किरणे पडून राहिली आणि आपण काय केलं, फवारा तयार केला आणि आता त्याच्यामध्ये काय जाऊन राहिला, प्रकाश बरोबर त्याच्यामध्ये इंटरनल रिफ्लेक्शन होऊन राहिला आणि अशा प्रकारे आपल्याला इथे इंद्रधनुष्य दिसला, इंद्रधनुष्य इथे दिसला. ठीक आहे, हे बघा दिसतंय ना.
आता तुम्हाला एक साहजिक एक साधा प्रश्न पडला असेल, जर का तुम्ही थोडा विचार केला असेल तर, की इंद्रधनुष्याची फक्त एवढीच लाईन का बरं दिसते आपल्याला, पूर्ण इथून ते इथपर्यंत का नाही दिसत? जेवढे फवारे आहेत ते पूर्णच्या पूर्ण रंगीबेरंगी का नाही दिसत? कारण फक्त या भागातले जे पाण्याचे जे कण आहेत ना, तेच कण क्रिटिकल अँगल बनवू शकतात. त्याच कणांमध्ये हा जो प्रकाश आहे तो क्रिटिकल अँगल बनवू शकतो. इथले जे बारीक बारीक कण आहे इथे प्रकाशाचं क्रिटिकल अँगल बनवू शकत नाही. त्याच्यामुळे इथे तो म्हणजे ते सात रंग जे आहे ना, ते तो जो बिंदू आहे, तो जो पाण्याचा बिंदू आहे त्याच्यामधून आरपार निघून जातात. Total internal reflection होत नाही. होते कुठं? फक्त या भागामध्ये जे कण आहेत पाण्याचे त्याच्यामध्येच होते. त्याच्यामुळे फक्त इथेच आपल्याला सात रंग दिसतात. म्हणून हा इंद्रधनुष्याची अशी पट्टी दिसते आपल्याला. आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपण स्वतः सुद्धा इंद्रधनुष्य बनवू शकतो. आता येऊ आपण आपल्या प्रश्नांवरती जे तुम्हाला पहिले दाखवले होते. काय प्रश्न आहे? पहिला, राज्य ग्रुप बी 2019 मध्ये पावसाळ्यात आकाशात दिसणारा सुंदर सप्तरंगी इंद्रधनुष्य खालीलपैकी कोणत्या नैसर्गिक घटनांचा परिणाम आहे? सर्वात पहिले अपवर्तन होते का, रिफ्रॅक्शन? हो, दोन वेळा होते, एकदा आतमध्ये जाताना आणि बाहेर निघताना. त्याच्यानंतर अपस्करण म्हणजे डिस्पर्शन होते का, म्हणजे सात रंगांमध्ये? हो, हे पण होते आणि अपवर्तन पण होते. <clears throat> त्याच्यानंतर अंतर्गत परावर्तन, इंटरनल रिफ्लेक्शन होते का? हो, हे सुद्धा होते. बाह्य परावर्तन, बाह्य परावर्तन होते का? नाही. बाह्य परावर्तन जर मग इंद्रधनुष्य दिसलाच नसता, जर का तो बिंदूच्या आरपार जर का निघाला असता तो दिसला असता का नाही? त्याला असा रिफ्लेक्ट झाला पाहिजे, आपल्या दिशेने रिफ्लेक्ट झाला पाहिजे. तर बाह्य परावर्तन नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे, हे तीन बरोबर आहे, ए बी सी, म्हणजे ऑप्शन दुसरं ए बी सी. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न आहे ग्रुप सी 2018, पांढऱ्या रंगाचे प्रकाश किरण Prism मधून गेले असता त्याच्यात समाविष्ट असणाऱ्या रंगांच्या किरणांमध्ये किंवा तरंगलांबीमध्ये वेगवेगळेपणा होतात, म्हणजे वेगवेगळे होतात. या दृश्य चमत्काराला काय म्हणतात? म्हणजे पांढऱ्या रंगामधून सात रंग तयार होतात तर त्याला काय म्हणतात? डिस्पर्शन म्हणतात. काय म्हणतात? अपस्करण. कुठे आहे अपस्करण? Dispersion of light, option number 3. त्याच्यानंतर खाली दिलेले खालील विधाने विचारात घ्या. प्रकाश किरणे एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना त्यांचा मार्ग बदलवतात. अगदी बरोबर आहे. त्याला आपण काय म्हणतो? रिफ्रॅक्शन, अपवर्तन, बरोबर आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या माध्यमामध्ये प्रकाशाचा वेग वेगवेगळा असतो, बरोबर आहे ना? कारण कण वेगळे, हवेमध्ये कण दूर दूर असतात, त्याच्यामुळे प्रकाश काही अडवत नाहीत ते. परंतु काच किंवा असू द्या किंवा पाणी असू द्या, हे कण जवळजवळ असतात, ते प्रकाशाचा वेग कमी करू शकतात. ठीक आहे, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे आणि हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे विधान अ सत्य असून त्याचे योग्य स्पष्टीकरण ब हे आहे, बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर Rajyaseva 2019, प्रकाशकीय तंतू, प्रकाशकीय तंतू Opticle fibre, प्रकाशकीय तंतू खालीलपैकी कोणत्या तत्वावर आधारित आहे? आताच आपण पाहिलं, आतमधल्या आतमध्ये रिफ्लेक्शन झालं तेव्हा कुठं बुडामधलं Light शेंड्यावरती जातो, ठीक आहे, त्याला Total internal reflection म्हणतो. प्रकाशाच्या परावर्तनाच्या तत्वावरती प्रिन्सिपल ऑफ रिफ्लेक्शन काय? Total internal reflection, total internal reflection, option number C. प्रकाशाच्या पूर्ण आंतरिक परावर्तनाच्या तत्वावरती हे अवलंबून असते. बाकीच्यावरती असते का? रिफ्लेक्शन वरती असते का? नाही नाही, रिफ्लेक्शन आहे, Total internal reflection. तर मग क असलं पाहिजे आपल्या याच्यामध्ये, इथे क आहे, इथे क आहे, इथे क नाही आहे, ठीक आहे. प्रकाशाच्या अपवर्तन म्हणजे काय? अपवर्तन म्हणजे रिफ्रॅक्शन. इथे रिफ्रॅक्शनचा काही प्रॉब्लेम हे आहे का? नाही, रिफ्रॅक्शन आतमधल्या आतमध्येच जाऊन राहिलं ना ते, तर इथे मीडियम बदलवत नाही, त्याच्यामुळे ब तर बिलकुल नाही आहे, तर ब इथे नाही आहे. तर उत्तर कोणतं आलं आपलं? फक्त क, ऑप्शन नंबर सेकंड. त्याच्यानंतर ग्रुप बी 2024, ग्रुप बी 2024 मध्ये काय? विद्युत चुंबकीय वर्णपट्टा, म्हणजे तो जो प्रकाशाचा ना वेगवेगळे प्रकार आहे, म्हणजे X ray, gamma ray, visible light म्हणजे जो आपल्याला दिसतो, जे सात रंग आपल्याला दिसतात ते विजिबल Light म्हणतो आपण, दृश्यपट, त्याच्यानंतर रेडिओ वेव्ह, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आहे. तर यांच्यामध्ये एक असा भाग असतो प्रकाशाचा जो आपण पाहू शकतो, म्हणजे 400 नॅनोमीटर पासून, 400 नॅनोमीटर पासून तर 700 नॅनोमीटर पर्यंत जो जो प्रकाश आहे तर तो आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. 400 नॅनोमीटरचा जो प्रकाश आहे तो जांभळा रंगाचा होतो, जांभळा, आणि 700 नॅनोमीटर असलेला तरंगलांबीचा प्रकाश हा लाल रंगाचा असतो, ठीक आहे. तर जांभळापासून तर लाल रंग हे आपण पाहू शकतो, आतमध्ये पिवळे, हिरवे, निळे जे काही आहे ते दिसतात, ठीक आहे. तर यांना आपण दृश्य प्रकाशाची तरंगलांबी म्हणत असतो, जे व्हिजिबल स्पेक्ट्रम, व्हिजिबल Light हा जांभळ्यापासून तर लालपर्यंत, म्हणजे 400 नॅनोमीटर पासून 700 नॅनोमीटर पर्यंत, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं. ऑप्शन नंबर चौथा, सोपी, एकदम सोपी प्रश्न होता. त्याच्यानंतर टेक्निकल MPSC 2022, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमुळे पांढऱ्या प्रकाशाचे त्याच्या घटक रंगात विभाजन होते? म्हणजे पांढऱ्या प्रकाशाचे त्याच्या वेगवेगळ्या रंगात रूपांतर होते, तर ते लोलक म्हणजे काय, तर ते Prism, लोलकामधून बाहेर पडताना, तर त्याला आपण काय म्हणत असतो? डिस्पर्शन, ठीक आहे, डिस्पर्शन, मग डायरेक्ट इंग्लिशमध्ये दिलं डिस्पर्शन, ठीक आहे, याला अपस्करण मराठीमध्ये म्हणत असतो. दृश्यमान वर्णपटल, दृश्यमान म्हणजे वर्णपटल म्हणजे ते Light, तर असा Light जो आपण पाहू शकतो, ठीक आहे. तर दृश्यमान वर्णपटल रिकामी जागा रंगाच्या प्रकाशाची तरंगलांबी सर्वात जास्त असते. सर्वात जास्त तरंगलांबी कोणाची असते?
कोणाची असते? 700 नॅनोमीटर कोणाची असते? लाल रंगाची असते. ठीक आहे ना. तर आपलं उत्तर काय आहे? लाल. जांभळ्या रंगाची किती असते? 400. लाल रंगाची 700. जास्त तरंगलांबी असल्यामुळे तो जास्त वाकत नाही, तो कमी वाकतो. जांभळा रंग जास्त वाकतो, जास्त रिफ्रॅक्ट होतो. आणि याच कारणामुळे जो आपला जो आभाळ आहे, जे आभाळ म्हणतो आपण, ते निळ्या रंगाचं का बरं दिसते? कारण जांभळ्या रंगाचा निळ्या रंगाचा प्रकाश जास्त डिस्पर्स होतो, आपला जास्त रिफ्रॅक्ट होतो, त्याच्यामुळे सगळीकडे निळा निळा रंग आपल्याला पसरताना दिसतो. ठीक आहे. बाकी मग सूर्योदयाच्या वेळेस किंवा सूर्यास्ताच्या वेळेस लालच का दिसते आपल्याला, ते सगळं दुसऱ्या पिरियडमध्ये आपण पाहू. अशा प्रकारे आपण हा टॉपिक आपण पाहिला. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असणार. आणि एक टॉपिक पाहून भरपूर सारे आपण प्रश्न सॉल्व्ह केले आणि आता वाटतं की नाही चिंदी सगळे प्रश्न. ठीक आहे, तर अशाच प्रकारे बाकीचे पण व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये भरपूर आपण सगळे जे व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये आपला कन्सेप्टच आहे की कन्सेप्ट तर पूर्ण क्लिअर करायचा, सोबत सोबत मागच्या वर्षीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण आपण पाहायचे, ते सोडून घ्यायचे, किती कठीण असू द्या ते तुम्हाला सोडून दाखवील मी. ठीक आहे, आणि सोपीच्या सोपी पद्धतीमध्ये तुम्हाला समजून सांगेल. आणि हे गरजेचं आहे कारण तुम्ही पहा राज्यसेवेचे प्रश्न ग्रुप बी ग्रुप सी मध्ये रिपीट होतात आणि तिकडचे प्रश्न इकडे रिपीट होतात, त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन नाही पण कमीत कमी 2018 पासूनचे पुढचे तरी हे आपण अभ्यास करायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.